दरम्यान देशामध्ये दे बेरोजगारी वाढल्यानं तरुणांनी संसदेमध्ये घुसखुरी केली अशी टीका ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी केली आहे मुलांच्या भावना या विद्रोहाच्या भावना आहेत त्याच्यामुळे या देशाच्या भावना आहेत दोन कोटी बेरोजगारांना आपण रोजगार देणार होता त्याचं काय झालं दिला ते दिलं नाही त्यातून आलेले फ्रस्ट्रेशन राहुल गांधींनी खरंच सांगितलेलं आहे आणि आम्ही तेच म्हणतो मुख्य मुद्दा या देशामध्ये बेरोजगारीचा आहे रामलल्लाचं फुकट दर्शन घडवून बेरोजगारीचा मुद्दा संपणार नाही एवढंच मी सांगतो आपण आतापर्यंत काय करत होता प्रधानमंत्रीची कोणीही टीका टिप्पणी करत नाही कोणीही नाही कोणाला गरज पडली नाही देशाच्या सुरक्षेचा मुद्दा आहे पण एक लक्षात घ्या या देशाच्या संसदेमध्ये काही अज्ञात व्यक्ती घुसतात हल्ला सदृश्य बॉम्ब टाकला सदृश्य परिस्थिती निर्माण करतात अराजक माजवतात मुळात इतकी मोठी सुरक्षा व्यवस्थेला तडे पाडून जेव्हा आतमध्ये जातात तेव्हा या संसदेच्या सदस्यांचा अधिकार आहे सरकारला जाब विचारण्याचा गृहमंत्र्यांनी संसदेमध्ये यायला हवं हो आणि त्याच्यावर चर्चा करायला पाहिजे एबीपी मासा उघडा डोळे बघा नीट